हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार अमरावतीत काल रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने बॅटिंग केली आहे. त्यामुळे शेतातील गहू, ज्वारी, संत्रा, लिंबू, कांदा आणि भाजीपाला पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. 2 दिवसापूर्वी सलग 3 दिवस अवकाळी पावसाने शेती पिकाचे मोठे नुकसान केले होते. मात्र काल रात्री आलेल्या अवकाळी पावसाने अमरावती मध्यवर्ती कारागृहातील शेती पिकाचे मोठे नुकसान केले आहे. यामध्ये सर्वाधिक कांदा पिकाचे नुकसान झाले आहे. कारागृहातील कैद्यांना खुल्या बाजारातील कांदा खाण्याची वेळ येणार आहे. कारागृहात सध्या वांगी, टोमॅटो, कांदा, पालक भाजी, लिंबू, दोडके यासह अन्य भाजीपाला पिकाचे मोठे नुकसान झाले आहे.
आता उन्हाळी हंगामामध्ये आम्ही <clears throat> पालेभाज्यामध्ये घोळभाजी आणि पालक, त्यानंतर थोडीफार शेपू वगैरे लावले होते आणि कांदा होता हा रब्बी हंगामातला. आता तो काढणीच्या अवस्थेत होता. त्या 7 दिवसाच्या, जवळपास 8 दिवसाच्या पावसामुळं तर काढणीच्या अवस्थेत तो ओला होऊन गेलेला आहे आणि त्या पूर्ण झुकलेला आहे. तर ते कांदा त्यामुळं सडण्याचे चान्सेस आहे. आणि घोळभाजी पूर्ण खराब झाली, त्यामुळं आम्ही अमरावती कारागृहाला जे आम्ही भाजीपाला रोजचा पुरवठा करतो दोन्ही वेळेला, तर तो पुरवठा आमचा होऊ शकणार नाही. त्यामुळे आमचं नुकसानच आहे.
Loknayak news.